हरिओम. मी मंदा गोरडे, टिळकनगर उपासना केंद्र. मी बापूंनी मला भक्तिमार्गात कसं आणलं याविषयी थोडंसं सांगणार आहे. मी पूर्ण नास्तिक होते, अजिबात अध्यात्माची वगैरे आवड नव्हती. माझे एक स्नेही जे मला सांगायचे की इथे बापूंची प्रवचनं असतात डिसिल्वाला, तू ये, बरीच माहिती सांगितली, पण मी काय तिकडे लक्ष दिलं नाही. उलट मीच त्यांची खिल्ली उडवायची की काय मग आता काही दिवसांनी हातात चिपळ्या, टाळ वगैरे असं दिसणार का आम्हाला तू वगैरे असं. आणि मी काय ते हे केलं नाही जाण्याचा प्रयत्न तेव्हाही. मी मुंबई महानगरपालिकेत शिक्षिका होते, आता सेवानिवृत्त आहे. तर 1999 साली माझी शिवाजीनगरहून देवनार कॉलनी शाळेमध्ये बदली झाली. तर तिथे असा 5-6 जणी आम्ही एकत्र जेवण करायला बसायचो. तर त्या सर्व पटकन डबा खाऊन रामरक्षा, गीतेचा एखादा अध्याय वगैरे असं दररोज म्हणायच्या मधल्या सुट्टीमध्ये. मला ते आवडायचं नाही, पण मी कधी ते बोलून नाही दाखवलं की मला कंटाळा येतो वगैरे असं, त्यांचं आपलं चालू असायचं. त्याप्रमाणे काही दिवस गेले आणि 2000च्या मे महिन्यामध्ये त्याच एका ग्रुपमधल्या एका हिच्या गुरु तिकडे त्यांचं जायचं ठरलं. मलाही त्यांनी येण्याचा आग्रह केला. मला फिरण्याची प्रचंड आवड असल्यामुळं मी एक सहल म्हणून त्यांच्याबरोबर गेले, चला आपलं जाऊया म्हणून. आणि तिकड माझ्यावर काही त्याचा त्या सर्व याचा परिणाम झालाच नाही. पण आल्यानंतर त्या मैत्रीण त्यांच्या इथे तो सत्संग असायचा महिन्यातून एकदा चौथ्या शनिवारी. त्या मला तो दिवस आला की आदल्या दिवशी म्हणजे यायचं या असं करून जबरदस्तीने मला त्या सत्संगाला बोलवायच्या. एक तर तो संध्याकाळी असायचा, यायला उशीर व्हायचा घरी, वाशीला राहायच्या त्या, त्यामुळं. आणि असंच एकदा 6-7 वेळा गेले. आणि एकदा असं झालं की खूप उशीर झाला निघायला, माझी शेवटची बस जाणार होती आणि ते पावती पुस्तकं काहीतरी असं देत होते. तर तिथल्या एका भक्ताला त्या ज्या देत होत्या त्यांना मी म्हटलं मला पटकन द्या जायचं. आणि ते असं एकदम खेकसल्यासारखं हे केलं माझ्यावर. आणि का कोण जाणे मला एकदम असं झालं की नाही आता इथे यायचं नाही. आणि त्या क्षणी ठरवलं की आता ज्या स्नेहाने सांगितलं होतं तिकडे प्रवचनाला जायचं. जणू काही बापूंनी तो दोर फेकलेला होता त्या क्षणी. आणि मग मी पुन्हा तिकडे वाशीला गेले नाही. लगेचच त्या स्नेहांना फोन करून मी आता प्रवचनाला इकडे येणार म्हणून सांगितलं. तेही आनंदित झाले. पण तोपर्यंत डिसिल्वावरून प्रवचनस्थळ बँड्राला शिफ्ट झालेलं होतं. मग त्या ठरल्या लगेचच्या गुरुवारी आम्ही बँड्राला भेटलो. पुढे बसने न्यू इंग्लिश स्कूलला गेलो. तर तिथे बघतोय तर काय इकडे पुरुषांची लाईन वेगळी, स्त्रियांची वेगळी आणि धावपळ सर्व पळतायत आपले, आतमध्ये सोडायला सुरुवात झाली होती. पावसाळा असल्यामुळे सर्वजण प्रवचन हॉलमध्ये होतं.
तिथे बसले, बापूंची प्रतीक्षा सुरू झाली, बापू आले, उपासना झाली आणि मग प्रवचन सुरू झालं. प्रवचन त्या दिवशीचं पूर्णपणे गुरुमहिमा, म्हणजे प्रत्येकाच्या जीवनात गुरु असायलाच हवा आणि त्याचं महत्त्व काय, जणू काही ते माझ्यासाठी त्या दिवशीचं प्रवचन होतं. आणि मी पूर्ण भारावून गेले आणि एक वेगळंच माझी त्या दिवसापासून वाटचाल सुरू झाली. त्याही दिवशी वेळ झालेला होता, इतका वेळ अशी बाहेरची राहायची सवय नव्हती, पण ठरवलं की नाही दर्शन घ्यायचं आणि दर्शनाची रांग सुरू झाली. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे बापू कसं दर्शन म्हणजे समोर गेलं आणि त्याने असं डोळे मिचकावून जे काही दर्शन त्या दिवशी दिलंय, तेव्हापासून मी पूर्ण बापूमय झाले. आणि भक्तिमार्गात अशा तऱ्हेनं बापूंनी ते जसं दोर बांधून बापू खेचून घेतात त्याप्रमाणे झालं. त्यानंतर म्हणजे 2001 पासून ते आजता म्हणजे आतापर्यंत मी मुंबईत आहे आणि प्रवचनाला गेले नाही असं कधीच झालं नाही. आणि माझा पूर्ण आयुष्यातला म्हणजे प्रवासच बदलून गेला, नास्तिकतेकडून भक्तिमार्गाकडे आणि जीवन परिपूर्ण करणारा असा हा बापूंनी प्रवास करून घेतलेला आहे. अंबज्ञ नाथसमिती.